दरम्यान santosh deshmukh हत्येप्रकरणी आज सकाळपासूनच विधानसभेत गरमागरमी झाली. वाल्मिक कराडचं रेकॉर्ड तपासा, सगळं गणित लक्षात येईल असं म्हणत संदीप क्षीरसागर यावेळी आक्रमक झाले होते. तसंच वाल्मिक कराडला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर लोक आता रस्त्यावर उतरतील असा इशाराही संदीप क्षीरसागरांनी दिला. तर दुसरीकडे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशी मागणी विजयसिंह पंडितांनी केली. तसंच अमित देशमुखांनी मुख्यमंत्र्यांचा राजीनामाच मागितला.
कराडचे जर मोबाईल रेकॉर्ड जर आपण बघितले आहे अध्यक्ष महोदय, तर पूर्ण गणित देसाई साहेब, पूर्ण गणित हे आपल्या लक्षात येईल अध्यक्ष महोदय. मेन मास्टर माइंड हा माणूस आहे, म्हणून 302 मध्ये कट स्टार कारस्थान म्हणून ह्याचं नाव 302 मध्ये आलं पाहिजे. ह्याला अटक अधिवेशन संपल्याच्या आधी झाली पाहिजे.
मी अजूनपर्यंत नाव घेतलं नाही, या क्षणाला सुद्धा नाव घेत नाही. मी फक्त एवढंच म्हणतोय, विष्णू चाटे, त्याच्यानंतर सुदर्शन घुले, प्रतीक घुले, एक केदार आहे, आणखी 3 नावं आहेत. आणि काल मला वाटतं विष्णू चाटे हे जे आहेत त्यांना अरेस्ट झालेले, ते अटक झालेले आहेत. आणखी 3 आरोपी राहिलेले. या Vishnu Chate and gangs of Safepur he जी गँग आहे, या गँगचा आका कोण आहे हा तपासामध्ये सापडावा, एवढीच माझी विनंती आहे.
सोमनाथ सूर्यवंशी यांची आई असं म्हणते, आधी माझ्या लेकराचा जीव घेतला आणि मग पोलिसांनी मला फोन केला. अध्यक्ष महोदय, जर अशी अवस्था महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची असेल तर मला असं वाटतं की महायुतीचे नेते या संदर्भाने आता काय उपाययोजना करतायत यांच्याकडे आमचं आणि या सभागृहाचं, महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
त्यांच्या बरगड्या असतील, त्यांच्या किडन्या असतील, लिव्हर असेल, एकही अवयव पूर्ण त्याला इतका मार दिलेला होता, त्याचा पूर्ण मध्ये चेंदामेंदा झालेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय निर्घृणपणे त्या santosh deshmukhची हत्या केली गेलेली आहे. मला एवढंच म्हणायचंय की हे महायुतीचं सरकार दादा आपल्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी काम करतंय. सरकार शासन काय असतं, न्याय कसा द्यायचा, जिथं कुठं अन्याय झालाय तिथं कठोर अशी त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे.